अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगतपालक अक्कलकोट निवासी shree swami samarth आपल्या सर्वांचेच लाडके सद्गुरुदास दिगंबर महाराज आणि आपण जमलेले सर्व स्वामी भक्त सर्वांच्या चरणाला वंदन करून आज या पौर्णिमेच्या निमित्तानं आपण सगळे स्वामी भक्त आपल्या सद्गुरूला, आपल्या परमेश्वराला भेटण्यासाठी आलो. आपण रोजच नाम जप करत असतो, स्वामींचं नामस्मरण आपण करत असतो, पूजा अर्चा करत असतो, पण त्या साक्षात त्या भगवंताला भेटण्याची ओढ काही अगदी वेगळी असते, एक आस वेगळी असते. आणि मग राहून राहून वाटायला लागतं की एखाद्या लहान मुलाला बराच वेळ आई नाही दिसली तर त्याचा तो टाहो फोडतो. आणि जणू तसंच की आपल्या या सद्गुरूंना बरेच दिवस आपण नाही पाहिलं तर की मग जीव असा तळमळायला लागतो, की वाटायला लागतं की एकदा या भगवंताला भेटायला हवं. आणि एकदा त्या भगवंताला भेटलो, आपल्या सद्गुरूंना आपण एकदा दिसलो, याची देहा याची डोळा आपण त्यांना सर्वांना बघितलं त्यांना की अवघे विश्वची माझं घर, अगं हे सगळं माझं व्हायला लागतं. आणि सगळ्या जीवनातल्या ज्या प्रश्न आहेत, त्या समस्या आहेत, खरं म्हणजे या सद्गुरूंच्या आशीर्वादानं आमच्या जीवनामध्ये प्रश्न आणि समस्या यायलाच नसायला पाहिजे आणि ते बहुतेक येतच नाही आहेत. अनेक लोकांना या चरणाकडे आल्यानंतर, अनेक ठिकाणची धामामध्ये आरतीला आल्यानंतर बऱ्याच जणांचे अनेक प्रश्न आपोआपच सुटायला लागले. आणि मग कारण प्रश्न सुटण्यामागची कारणंही असे आहेत की ज्या वेळेला आम्ही आमच्या धामामध्ये आम्ही आरती सोहळा आम्ही करतो, आपल्या भगवंताचं आपल्या सद्गुरूंचं नामस्मरण आम्ही करतो, त्यावेळेला आमचं पुण्य आपोआपच संचित व्हायला लागतं आणि पापकर्म आमचं आपोआपच नाहीसं व्हायला लागतं. आणि त्यामुळेच आमच्या आयुष्यातले जे काय प्रश्न आहेत ते आपोआप नाहीसे व्हायला लागतात. मी गेल्याच कालच्या गुरुवारी माझ्या धामामध्ये एक अनुभव सांगितला चंदांतांचा, त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांनी तो एक अनुभव सांगितला. खरंच अंगावर शहारे आणण्यासारखा तो अनुभव होता. कारण की हा परमेश्वर आहे, आपले सद्गुरू आपल्याला कुठं कुठं भेटतायत, कसे कुठल्या रूपाने भेटतायत आपल्याला नाही कळत ना खरं म्हणजे. कारण आपली श्रद्धा असेल, आपला भाव असेल तर ते क्षणाक्षणाला आहेत, आपल्या समोर आहेत. आणि मी नेहमी म्हणत असतो की स्वामींचं एक वाक्य, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच माझ्यावर ज्यावेळेस संकट येतं ना तर माझ्या सद्गुरू माझ्या पाठीशी नाही, माझ्या समोर असतो आणि त्या संकटाच्या आणि माझ्या मध्ये तो उभा राहिलेला असतो, अगदा भिंतीसारखा. त्यामुळे माझ्यावर संकट येण्याचा हेच येत नाही, ती वेळच येत नाही.
त्यांनी सांगितलं, एक छानसा अनुभव सांगितला. छानसा म्हणण्यापेक्षा अंगावर शहारे आणण्यासारखा होता, कारण त्यांच्या मिस्टरांचा ते आज आले तिथं. त्यांचा एक मिस्टरांचा व्यवसाय आहे, त्यांचे मोठे ट्रक्स आहेत, बुलडोजर आहेत, रोडची कामं चालतात, अनेक भागचे बिहार साईडचे वगैरे कर्मचारी वर्ग त्यांच्याकडे आहे, मोठा लवाजमा आहे. चंदादा म्हणजे पिंटू बाहेरगावीच असतात, बाहेर म्हणजे त्यांच्या कामावर दोन दोन दिवस चार चार दिवस तिथं थांबावं लागतं. मशीनचं काय झालं आहे काय, कामगारांचं काय चाललं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी बघायला लागतात. हाताखालची माणसं असतात ती जीवापाडे जपावी लागतात, तरच धंदा होत असतो. आणि मग एक दिवस असा जीवनामध्ये सगळ्या सुखाच्या गोष्टी होत नसतात, तर दुःखाची गोष्ट सुद्धा कशी येते बघा. आणि एक दिवस हे काम चालू असताना त्यांच्या एका गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांच्यात बिहार साईडचा माणूस होता, तो त्याच्यात त्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये अडकला गेला. त्याला बरंच लागलं गेलं, त्याला लगेच दवाखान्यामध्ये न्यायची वेळ आली. त्यांनी दवाखान्यात पळवलं, दवाखान्यात नेलं, डॉक्टरनी सगळ्या तपासण्या केल्या आणि डॉक्टरनी सांगितलं की आम्ही आमचे प्रयत्न करतोय, आम्ही आमचे प्रयत्न करतोय, शेवटी सगळं भगवंताच्या हातात आहे. सिरियस होता पेशंट, काय करायचं कळेना, तेही सगळे घाबरून गेले. काय करायचं, बाहेरगावचा परराज्यातला माणूस आलेला, त्याची लोकं, म्हणजे काय सिच्युएशन असेल बघा. आणि मग ते सगळं बघितलं, चिंताग्रस्त होते ते सगळे दोन दिवस, सगळा धंदा पाणी सगळं थांबवलं आणि त्या दवाखान्यातच ते सगळं सगळं त्याचं सर्वस्व सगळे बघत होते. आपल्या भगवंताला, आपल्या सद्गुरूला आपली किती काळजी असते बघा. आणि मग त्यांनी फक्त ताईंनी एकच धावा केला, स्वामीराया आता हे सगळं आहे ते तू बघायचंयस, हे आलेलं संकट आहे मला माहिती नाही, का आलंय, कसं आलंय, काय झालंय मला माहिती नाही, करता करिता करता करता धरता सगळं सर्वस्व तू आहे. ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय. आणि मनोमन त्या ताई बसून फक्त आणि फक्त आपल्या सद्गुरूंचा धावा करत होते. गुरुराया ह्यातनं सगळं वाचवायचं काम तुमचं आहे. मिस्टर एका बाजून धावतायत, ती माऊली एका बाजूने धावताय, सगळे बाकीचे त्याचे कुटुंबात ती माणसं धावतायत, हे सगळं चाललंय. सिरियस पेशंट आहे, म्हणजे अन्न कसं खायचं हा प्रश्न आहे, इतकं ते सगळं झालं होतं. आणि हे दिवस चालले होते. आणि एक दिवस रात्री, रात्र झाली, उद्या दिवस सकाळी काय डॉक्टर सांगतायत त्याची शंका होती. दिवसभर काय सांगितलं, संध्याकाळी काय डॉक्टर सांगतायत ही शंका होती. त्याचा दिवस वेगळा वेगळा रोजचा दिवस काहीतरी ऐकायला मिळत होता. आणि एक दिवस संध्याकाळी ताई झोपल्या होत्या आणि त्यांना स्वप्न पडलं की काळे भोर असे कपडे घातलेली माणसं आपल्या दारात उभे राहिलेले. दारात उभे राहिले ते अशी दार वाजवत आहेत, फक्त दार उघड, दार उघड.
ते ओढा आरोळी ठोका लागले, दार उघड. त्या ताई घाबरल्या घाबरल्या दारात आले, दार बंद होतं, ते बघतायत ती सगळे काळेभोर झालेले कपडे सगळे घातलेली ते माणसं त्या दार उघड, दार उघड. हे दार उघडायला तयार नाहीत. हे सगळं चाललेलं आहे, भयावह आहे. त्या टाहू पडून आपल्या नवऱ्याला हाक मारतायत, बघताय काय काय झालंय, ही कोण माणसं आलेत दारात, ही काळी सगळी कपडे घातलेली माणसं आहेत. त्या टाहू पडून ओरडा लागलेत, आरडा लागलेत, काय कळेना. आणि त्या क्षणाला आपले सद्गुरुदास दिगंबर महाराज आपल्या त्या सलवार कमीजमध्ये गळ्यात ओढणी हे टाकलेलं, तो शाल, टोपी आणि दाढी एवढी वाढलेली, ते सगळे आले, समोर आलेत आणि त्या दाराला त्या लोकांना म्हणतात, काय रे आत कुठं निघाला तुम्ही, चला व्हा पाठीमागे, वा पाठीमागे, वा पाठीमागे म्हणून खचून जोरात वरडा लागलेत. आणि ती दूर दूर ती लांब लांब माणसं गेली होती. खरं म्हणजे तो काळ आला होता. आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरने सांगितलं की या माणसाला ज्याच्या जीवावर बेतलं होतं आता तो जीवावर बेतलेला नाही, तो सुखरूप आहे. हे फक्त सद्गुरूच माझे करू शकतात, फक्त सद्गुरू, हे फक्त सद्गुरू. केवढी काळजी आहे मला सांगा आपल्या प्रत्येकाशी. फक्त मला अर्थतेनं मला त्याला हाक मारता आली पाहिजे.